सर्वप्रथम सर्व धर्मनिरपेक्ष व मानवतावादी महापुरुषांच्या विचारांना त्रिवार वंदन करतो. आज या रोजी संपूर्ण धर्मनिरपेक्ष व मानवतावादी विचार जोपासणारे सर्व धर्मसमूहातील व्यक्ती, गणमान्य, मान्यताप्राप्त हे सर्व इथे जमा झालेले आहेत. त्याचं कारण एक आहे की 22 जुलै रोजी रोहित पैठणकर नावाच्या दलित युवकाला गाय चोरीच्या खोट्या आरोपावरून त्याला मारहाण तर केल्याच गेली, परंतु तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे याची तपासणी सुद्धा करण्यात आली. आमचा सरळ हिंदुत्ववादी संघटनेला हा प्रश्न आहे की मुळात हे अधिकार आपणास दिले कोणी? मुळात याचा अर्थ हा निघतो की अद्यापर्यंतही संविधानाची अंमलबजावणी करायला लोक तयार नाही आहेत. त्याचं कारण हे आहे की संविधानाने सर्वच महापुरुषांना, महापुरुषांच्या विचारधारांना लक्षात घेऊन सर्वांनाच इथं समान अधिकार दिलेले आहेत, जगण्याचे, वागण्याचे, चालण्याचे, बोलण्याचे, लिहिण्याचे. परंतु एखाद्या व्यक्तीचा जर का लिंग तपासून जर का त्याचा छेड केला जात असेल तर ही फक्त बौद्ध समाजासाठी नाही तर संपूर्ण मानवतावादी विचारधारेच्या लोकांसाठी पण एक निंदनीय बाब आहे. याचा आम्ही सर्व समाज बांधव निषेध तर करतोच करतो, परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदनाच्या स्वरूपात एक विनंती करतो की कुठेतरी या हिंदुत्ववादी संघटनेला, या विचारधारेला आळा बसला पाहिजे. कारण जर का आपल्याला विकसित महाराष्ट्र घडवायचा असेल तर या विचारसरणीला मूठमाती दिल्या गेली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला जो एक समानतेचा, लोकसमानतेचा नारा आहे तो अंमलात आणला गेला पाहिजे. त्याशिवाय आपण पाहिलेलं विकसित महाराष्ट्राचं स्वप्न हे पूर्ण होणार नाही. आम्ही पुन्हा एकदा या आरोपींची अटक होईपर्यंत यांना आणखीन एक काम सांगू इच्छितो की तुम्ही ज्याप्रमाणे रोहित पैठणकरची जात पाहून, लिंग पाहून हे तपासणी केली गेली की हा गायचोर कोणत्या समाजाचा आहे, त्याचप्रमाणे आपल्यामध्ये हिंमत असेल तर आपण हैदराबादमध्ये जाऊन ज्या भारताच्या बाहेर सर्वात जास्त मीठ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या आहेत त्या कंपन्याच्या मालकांचे सुद्धा कपडे उतरून त्यांचं लिंग परीक्षण केलं पाहिजे की ते कोणत्या जाती धर्माचे आहेत. तेव्हा आम्ही हे मान्य करू की खरोखर इथं भारतीय लोकशाही जिवंत आहे. आमचा इतिहास तपासू नका. आम्ही जर का डोळे बंद केले तर असीम शांतीला मानणारे तथागत भगवान बुद्ध सुद्धा बनतो, परंतु जर का शस्त्र उचलायला आलो तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि चक्रवर्ती अशोक सम्राटाचे सुद्धा वारसदार आहोत, हे सुद्धा ठणकावूनपणे सांगू इच्छितो. तुम्हाला इतिहासाची पुनरावृत्ती करायची असेल तर या हिंदुत्ववादी संघटनेला तुम्ही खतपाणी घाला. इतिहास जाणून जर आम्हाला समजून घ्यायचं असेल तर समजून घ्या, अन्यथा इतिहासाची पुनरावृत्ती करायला आम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व ताकदीने या लढ्याच्या विरोधात उभे आहोत, हे सांगू शकतो. धन्यवाद.